फोन भारी.
ये चुन्नी में, चुन्नी में परफ्यूम लगा, चुन्नी में, चुन्नी में, चुन्नी में परफ्यूम लगा, चुन्नी में.
आपण सारोळा येथील सिल्लोड तालुक्यामध्ये यात्रेनिमित्त आलो असताना इथं जे लोकपारंपरिक नृत्य आणि लोकपारंपरिक जे कलावाद्य आहे ते या आपल्या वडीलधाऱ्या लोकांनी जे जागवलं, ते याची प्रस्तावना किंवा आपण याचा अनुभव त्यांच्या तोंडून ऐकणार आहे. आणि ही कला आपल्याला उद्या आपल्या भविष्यात येणाऱ्या पिढीला जे आपल्याला संदेश द्यायचा आहे की आमच्या वडिलांनी ते कष्ट खाऊन जे वाढवलं, तर ते आपल्या उद्याच्या पिढीला कळणं फार गरजेचं आहे. आपण मूवीज वगैरे बघतो, OTTवरती येतो, त्यांना मान सन्मान देतो, पण यांनी स्वतःच्या हाडाचं पाणी करून जी लोककला जी जागवली, लोकांकडे आजही कोणी प्रशासन लक्ष देत नाही. आणि ग्रामीण भागात गाव पातळीवरती जी ओळख यांना निर्माण झाली आहे ती जिल्हा पातळी आणि महाराष्ट्र शासनाच्या नॅशनल पातळीवरती निर्माण होणं याच व्हिडिओचं हे उद्दिष्ट आहे. तर आपण काकांना विचारू. काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही हे जे लोकनृत्य लोकवाद्य जे वाजवता तर याचा तुम्हाला छंद कधी लागला? असं तुम्हाला कधी कळलं की बा आपण याच्यामध्ये ओढल्या जाणार आहे?
आम्ही लहान लहान असताना.
तुम्ही तुमचे सगळे दिवसभराचे दैनंदिन कामं करून याला प्राधान्य दिलं, कारण की ह्या ज्या तारातून आवाज काढणं आहे हे कोणत्या शाळेत शिकवले जात नाही.
कामं करून
नाही.
या चामड्यातून जो तुम्हाला वाद्य निर्माण करायचं आहे हे तुम्हाला कुठेही शिकवलं जाणार नाही.
नाही.
हे टाळकरी जे वाद्य आहे हे पंढरपूरला वाजताना तुम्ही आजपर्यंत बहुधा बघितलं असेल, पण ते जत्रामध्ये यात्रामध्ये पाहुण्यांना आणि सगळ्या आपल्या ज्या गावकऱ्यांना मनोरंजन म्हणून हे जे वाजवता ही एक लोककला आहे आणि ती जगली पाहिजे.
हां.
ते दोन
हे आम्ही लहान लहान असताना आहे ना शिकलेलो आहे. बारीक बारीक आजोबा हे करायचे, छंद लागला.
आमचे वडील आजोबा हे ते गावातले तेच करायचे, मग त्याच्या मग आम्हाला छंद लागला. मग छंद लागला का कोणाच्या पाच जागून हे ते दिवसभर काम करून हे करायचं.
तुम्हाला हे करत असताना बऱ्याचशा काही समजा जे आपण समाजामध्ये प्रतिष्ठित त्यांनी नाव पण ठेवले असेल,
हा, मग तुमचं लग्न होणार नाही बा फलान व्यसन असं आम्हाला नाव ठेवलेच ना अगोदर, तुम्ही वाईट वेळाला लागसाल, वाईट व्यसन लागेल असं तसं सांगतात.
हा, व्यसन.
म्हणजे ही जी कला आहे हिला वाईट न समजता तुम्ही याला आहे ना एक मनोरंजन म्हणून जे पिक्चर बघता त्याच्यामध्ये वाईट प्रदर्शित होत असतं तर ते तुम्ही आवडीने बघता. ह्या लोककलेला, महाराष्ट्राच्या लोककलेला आपण जसं साधू संतांच्या संतभूमीत आपण महाराष्ट्राला समजतो, तर साधू संतांच्या मांग हे जे लोक ढोल, तुंतुन, झांज, घुंगरू घेऊन उभे आहे ना, तर हीच आपल्या महाराष्ट्राची खरी ओळख आहे आणि या जनतेला कळणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट आहे.
दुसरी गोष्ट, ही जा नवस फेडण्याची पद्धत आहे, ही पद्धत कशी आहे पारंपरिक पद्धत आहे?
ते कोणाला मुलगा नाही झाला तर देवाला नवस कबूल करायचा.
पारंपरिक ही का आपल्या आजोबा पंजोबापासून करतो.
बरोबर, नवस देवाला एक नवस करतो.
हा
नवस, मग ते नवसाचं पट्टी म्हणून मग आपल्याला फेडावं लागतं.
ती देव पावल्यानंतर मग आपल्याला हे करावं लागतं असं.
ते ते फेडायचं असलं ना तर
किती बी श्रीमंत असलं आणि किती बी गरीब असलं तर त्याला नवस करावा.
मग आपल्याला ते फेडावं लागतं ना ते नवस.
बरोबर,
मग त्याची ही परंपरा चालू आहे.
चालेल.
आता आमच्या गावामध्ये बामण लोक सुद्धा आहे, बामण लोक सुद्धा ही प्रथा पाळते समजा की आपल्याला मुलगा झाला बापू.
शेवटपर्यंत आणि दुसरी गोष्ट अशी एक दादा, असं आहे की आता नवजी खंड तुम्ही म्हणताय पारंपरिक आहे, पण आता एक नवीनच ट्रेंडिंगला साऊंड लावून, यावर काय सांगू शकतो तुम्ही? जे आतापर्यंत चालेल साऊंड, हे सिस्टीम साऊंड लावता आणि वेगवेगळे हिंदी गाणे वाजवता आणि त्याला स्वतःला समजून घेता हा नवस आहे,
नाही, ते काय मनोरंजन आहे ते. नाही, ते मनोरंजन आहे.
हा,
ही कशी पद्धत आहे?
नाही नाही, मनोरंजन ते.
नाही
ते
नाही, ते
याला काय म्हणता येईल?
नाही, हा
जास्तीच्या मनानं जास्त सेपरेट करायला लावलं, ते आम्हाला मान्य नाही.
ते आता त्याच्या मनाने मनोरंजन आहे ते.
आमचं आमचं हेच आहे जे आहे ते.
बरोबर आहे, तुमचं जे पारंपरिक घेऊन आला तुम्ही लहान समोर आला, तुम्हाला फक्त पाहता, पण जे आता नवीन ट्रेंड आला याला काय म्हणू शकता तुम्ही?
हा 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 हा,
याला कशा पद्धतीने नवस म्हणता येईल?
त्याला मान्यता नाही देऊ शकत नाही.
बरोबर, याला नवस म्हणून मान्यता
नाही नाही
नवस नवस म्हणून मान्य
नाही, सरळ सरळ तमाशा म्हणतात.
तमाशा मंडळ
नाही.
बरोबर.
झालं ना ते.
तमाशा मंडळ झालं.
पहिली परंपरा जी आपली वडिलापासून चालू आहे हीच आहे ना.
आम्ही ते हे चालणार हे चालणार आहे,
आता डीजे थोडा
म्हणजे
पारंपरिक
होता पाहिला
कोणाला जर मुलगा नाही झाला, कोणा जर नवस कबूल केला किंवा आम्ही तगतराव
आजोबा पंजोबा.
तर त्याची याच पद्धतीने फेडायचं.
करू, तर ह्या पद्धतीनं फेडावाचा तो, असं आहे.
या पद्धतीने.
मग तुम्ही कसा फेडणे तुमच्या पद्धतीने फेडायचा.
मग या ना ते त्याला वेगळं स्वरूप दिलं आता त्याला, आपण नाही बोलू शकत ना काही.
ये हा
बरेचसे लोक तरुण मंडळ त्या तमाशाकडे वळाले.
हा हा मग ते त्याच्यामुळे ते चांगलं वाटतं, त्याला आकर्षित होतं तिकडे ते.
हा वळाले वळाले
हा.
आता मी पाहिलं तुम्ही वाजवताना बरंच तुमच्या 2 मिनिटं तुमचा वेळ घेतला, पाहिलं मी तुमच्या जवळजवळ पब्लिक कमी होती, तुम्ही आपली पारंपरिक आहे, पण आता एक नवीन ट्रेनर तमाशा तिकडे जास्त प्रमाणात पब्लिक त्या वाजवणं गाणे
हां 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 मग मग तिथं हां हां मग तिकडे जाणारच आहे ना ते, तिकडे जाणार.
तिकडे आता ते काय ते
आवाज मोठ्या प्रमाणात, म्हणजे हा एक
हां हां
मनोरंजन म्हणून.
नवस म्हटला जाणारच नाही. माझ्या
जाणारच नाही ना.
जाणारच नाही.
नजरेत म्हटलं जाणार नाही, पण तुमच्या नजरेत तुम्ही कशी पाहू शकता त्याला?
नाही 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 ना नाही ना, तोच दृष्टिकोन आमचा आहे, तोच आहे ना,
नाही, ते मान्य नाही ना.
एक पुन्हा दुःखा सुखात सामील होतो आम्ही.
तोच दृष्टिकोन आमचा आहे.
येते कोणी म्हातारा वडील कोणी मेलं समजा तर आम्ही हा
या त्या हिशोबाला जे आहे त्यानं ते टाईमपास करायला लावला, नवस फेडणं म्हणून नाही करायला लावला त्यानं, फक्त त्याच टाईमपास करायला लावला. पब्लिक आपल्याकडे आकर्षित कशी होती बा या हिशोबानं, आणि आम्हाला ते मान्य नाही. आमचं आमचं जे आहे ते आमच्या पद्धतीनंच आम्ही पार पाडणार आहे.
आम्ही देवाचं नवस पेढा करतो.
बस देवाचं कामापुरतं काम करणार आहे आम्ही.
आम्ही मौतीच्या ठिकाणी पाची बारादी दुखात सामील होतो आम्ही.
हा दुःखात सामील होतो हे वाद्य घेऊन संगीत.
मग याची पार हा बरोबर.
हा हा
त्याच्या तुमच्या हाताच्या याला काय म्हटलं तर
याला तुनतुन म्हणतो कोणी, चोंडकं म्हणतो.
हा,
नक्की कन्फर्म?
सूर.
नाही नाही, त्याला भरपूर नावं आहे.
सूर म्हणतात.
हा पण तुझं सूरही म्हणतो कोणी.
अच्छा, सर
हां
हा,
एकदा एक मिनिटासाठी वाजून दाखवता कशा प्रकारे वाजवत होते आवाज
हां वाजून दाखवू शकतो ना, सगळं सगळं वाजवतो की एवढंच वाजवतो.
काय? एक याचा आवाज, याचा आवाज. आणि ढोलकीच म्हटलं होतं ना, का दुसरा काही शब्द आहे याला?
हां ढोलकी. नाही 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 ढोलकीच.
नाही ढोलकी.
हे कशा?
हा, ढोलकी.
ठीक.